ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी GURUVARY UMESHPAPPA TAGUNDE, राहायला पुणे, वारजे माळवाडी. आज मी तुम्हाला एक जीवनाचं रहस्य सांगणार आहे आणि त्या रहस्यामुळं तुम्ही एकदम निरोगी आरोग्य जगणार आहात आणि खूप अशी तुम्हाला संपत्ती मिळणार आहे. तर निरोगी आरोग्य जगण्यासाठी आणि खूप संपत्ती मिळण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ही व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतंय त्याची तुम्ही प्रतिक्रिया मला कळवा. तर आज या ठिकाणी नाव सांग.
निशा.
ही निशाताई, हिचं वय किती आहे? 56. निशाताईचं वय 56 आहे. टू वरती घे ना.
टू वरतीच आहे.
हां, निशाताईचं वय 56 आहे आणि पहा निशाताईचा चेहरा किती आनंदी आणि फ्रेश आहे. कायम हसत असती, कायम हसत असती. तिची इतकी परिस्थिती नाजूक आहे पण ती कधी दुःख सांगत बसत नाही. कायम तिला विचार ना, कशी आहे निशा? निशा मम्मी आम्ही तिला म्हणतो सगळी. निशा मम्मी कशी आहे? मी बहुत अच्छी आहे. तिला जास्त मराठी येत नाही, हिंदी येते. थोडा बता.
नहीं, आप ही बोलो.
<laughs> मेरे को क्या कल गुरु पूर्णिमा का क्या लाने वाला है?
जो आप बोलेंगे.
जो बोले खाने में?
खाने में जो बोलो आप, पर लाना इसने चाहिए मुझे इधर.
हाँ. तर बघा, कायम आनंदी करून कधी दुःख सांगत बसत नाही. पप्पाजी बहुत अच्छा है, अच्छा चल रहा है, कायम असं बोलत असते की कायम मी आनंदी आहे, सगळं चांगलं आहे असं सांगत असते. तसंच ह्या आजी आता माझ्याकडं खूप दिवस झाले येतात. मग आता 3-4 वर्ष झालेत माझी ओळख झालेली, 4-5 जास्त दिवस झालेत मला वाटतं.
चार.
हां, तर बऱ्याच दिवस झाले येतात. त्यांचं वय आता किती वय आता?
81.
81 वय चालू आहे. तर त्यांना पण पहा, बीपी आहे का?
नाही.
जोरात सांगा, बीपी आहे का?
नाही.
शुगर आहे का?
नाही.
चष्मा आहे का?
नाही.
कसली गोळी खाताय का?
नाही.
हे गुडघे बिडघे हातपाय दुखत्यात का?
काही नाही.
काही दुखत नाही, सगळं आनंदी, एकदम फ्रेश.
फ्रेश फ्रेश. फ्रेश.
बघा हा का तो फ्रेशपणा हा त्यांच्या चेहऱ्यावरती दिसून येतोय. तर त्यांचं काय सांगसाल लोकांना बरं?
की नेहमी आपण आनंदी राहायचं. किती दुःख आलं तरी त्या दुःखाला सारखं दुःख दुःख म्हणायचं नाही. मागं सारायचं आणि पुढं आनंदाने दुसरं नेहमी आनंदी राहून सर्वांना आनंद दाखवायचा. यामुळे आपण सगळ्यात आनंदी राहतो, दुसऱ्याला बी आनंद राखे.
नेहमी आनंदी राहायचं असं त्यांचं म्हणणे आहे. आपलं दुःख कुणाला दाखवायचं नाही, आपलं आपण दुःखी असं मनात धरायचंच नाही. मी आनंदी आहे हे मनात धरून जीवन जगायचं आहे. कारण बरीच लोक ना आपण इथं आलेत की मला खूप दुःख आहे, मी खूप दारिद्र्यात आहे, मी खूप संकटात आहे, असं करून इथं रडतात. तर मी दुःखात आहे हे जर म्हणलं की ते मन दुःखी झालं की आपली बुद्धी दुःखी होती आणि बुद्धी दुःखी झाली की शरीराचे संपूर्ण पार्ट, शरीराचे संपूर्ण अवयव हे दुःखी होतात. कारण बुद्धीपासूनच आपले डोळे, कान, हाताच्या हालचाली, पायाच्या हालचाली, बोटांच्या हालचाली हे सगळं बुद्धीवरून कार्य होत असतं. तर तुम्ही मनाने आनंदी राहा, म्हणजे तुमची बुद्धी आनंदी राहील. बुद्धी आनंदी राहिली की तुमचं पूर्ण शरीर आनंदी राहणार आहे. त्यामुळे आपण हे जीवन जगताना नेहमी आनंदी राहायचं. सगळा विचार करताना नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचा. आणि आपण जर दुःखी राहिलो तर आपण किती जरी मोठ्या घरात राहिलो तरी आपल्याला की मी दुःखी आहे म्हणून आपलं शरीर पण खराब होतं. मग टेन्शन, BP, sugar ह्या गोळ्या चालू होत्यात, चष्मा चालू होतो, त्यानंतर आपल्याला शरीराचे काय अवयव दुखणे हे होणे, ह्या अशा शरीराला विकार चालू होतात. त्यामुळं शरीर ही आपली संपत्ती आहे. शरीर जपायचं आहे, शरीर जपायचं आहे. निरोगी आरोग्य, उत्तम आरोग्य हीच आपली संपत्ती असते आणि ती जपण्यासाठी आपण आनंदी राहणं हे खूप गरजेचं आहे. म्हणून आनंदी राहायचं आहे. आणि बघा, काही काही लोक पत्र्याच्या शेडमध्ये राहतात आणि मनाने खूप आनंदी असे फ्रेश असतात. कारण ते काय करतात, त्यांच्यापेक्षा रोडवरती बसलेल्या, रोडला भिक्षा मागणारे, रोडवरती भिकारी असतात, त्यांच्याकडे बघून जीवन जगतात की नाही बाबा, ते भीक मागून पोट भरतात, आम्हाला तर राहायला पत्र्याचं का होईना घर आहे. तर ते असं
निवारा, अन्न, वस्त्र ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
असं म्हणून ते आनंदी राहतात. तर पहा, ते पत्र्याच्या शेडमध्ये राहून पण आनंदी राहतात. आणि बरेच जण मोठा हायफाय बंगला असतो, पण त्या बंगल्यामध्ये पण त्यांना आनंद मिळत नाही. तर आनंद हा आपल्या मानण्यावरती असतो. आपण आनंदी राहायचं, आपण दुःखी राहायचं नाही. आनंदी राहिल्यामुळं आपल्याला सर्व शक्य गोष्ट शक्य होत जाते. तसंच आपल्याला आपल्या गुरूंचा, आईवडिलांचा, परमेश्वराचा आशीर्वाद आहे हे आपण डोक्यात घ्यायचं. जसं आता ह्या आई येतात तिथं आणि पप्पा ह्या देवी माझ्या पाठीशी आहे ना, मला काय कमी नाही. म्हणजे कधी कधी त्यांच्याकडं इथे पण ठेवायला पैसे पण नसतात, पण त्या दुःखी होत नाही. त्या मला काय सांगून जातात माहिती आहे का, पप्पा आज काय नाही बरं का माझ्याकडं, पुढच्या वेळेस आल्या की मी ठेवते. म्हणजे मी त्यांना ठेवा असं सांगत नाही, पण त्या मला असं जाणून करू देतात, आज काय नाही आहे, पण ते हसत सांगतात, चेहरा बारीक करून सांगत नाही की आज काय नाही आहे, आज माझ्याकडं काय नाही, पुढच्या वेळेस आले ना, आजचे पुढच्या वेळेसचे म्हणून मी ठेवणार. म्हणजे ती डोक्यात विचार करण्याची ही की पॉझिटिव्ह आहे की नंतर माझ्याकडे येणार आहे, ही त्यांच्या मनात जिद्द आहे आणि ती जिद्द मनात असल्यामुळं त्या खचून जात नाही. म्हणून आपण, मी माझ्याकडं नंतर येणार आहे, मी कष्ट करणार आहे, माझ्या कष्टाला 100% यश मिळणार आहे असा विचार करायचा आहे. सकारात्मक विचार करायचा आहे, नकारात्मक विचार करायचा नाही. ज्यावेळेस सकारात्मक विचार होणार आहे त्यावेळेस सर्व व्यवस्थित होणार आहे, सगळं चांगलं होणार आहे. म्हणून आपण हे जीवन जगताना नेहमी सकारात्मक विचार करून जीवन जगायचं आहे. तर पहा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का ते मला कमेंटमध्ये सांगा. न आवडला तरी सांगा, याच्यात काय चुकीचं वाटलं ते पण सांगा. मी सर्वांची प्रतिक्रिया कमेंटमध्ये वाचत आहे आणि प्रत्येकाची प्रतिक्रिया मी कमेंटमध्ये नक्की वाचत आहे, त्यामुळे तुम्ही मला ही प्रतिक्रिया कळवायची आहे. ओम काळेश्वरी.